आपलं ऐकावं किंवा त्यांना चांगल्या गोष्टी कळाव्यात, ते यशस्वी व्हावेत असं सर्वच पालकांना वाटत असतं आणि यासाठी मात्र प्रत्येक पालक पॅरेंट्स प्रयत्न करत असतो. तर असा हा प्रश्न किंवा ही समस्या तुमच्यासोबतही असेल तर नक्कीच हा व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत नक्कीच बघा, कारण एक पालक म्हणून आपण काय करत असतो किंवा एक पॅरेंट्स म्हणून आपल्याला काय करायला हवं, तर नक्कीच तुम्हाला यातनं तुम्हाला काही ना काही उत्तर नक्कीच मिळेल. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. आज आपण अशा काही पालकत्वावर काही प्रकाश टाकणार आहोत किंवा काही गोष्टी आपण ज्या आपल्याला मानसशास्त्राने शिकवल्या आहेत त्याच आपण या गोष्टी कशा आपल्यामध्ये अप्लाय करू शकतो किंवा आपल्यामध्ये लागू करू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपलं मानसशास्त्र किंवा आपलं पॅरेंटिंगचं जे काही psychology आहे ते काय सांगतं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. मी असे बरेच कंटेंट किंवा बरेच व्हिडिओ पॅरेंटिंगवर बनवले आहेत, तर नक्कीच तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर नवीन असाल किंवा हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघत असाल तर नक्कीच ह्या चॅनलला व्हिजिट द्या आणि त्या सबस्क्राईब, सर्वात आधी तर सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला असे नवनवीन युजफुल कंटेंट ह्या चॅनलवर अवेलेबल आहेत आणि नक्कीच तुम्ही त्याचा आनंद घ्यावा, हा त्यामागचा उद्देश आहे. तर नक्कीच आवर्जून सबस्क्राईब करा. तर आपण पालक म्हणून ज्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या बघत असतो किंवा एक वावरत असतो तर नक्कीच तुम्हालासुद्धा जाणून आलं असेल, कारण मी सुद्धा एक पालक आहे आणि त्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी काउन्सिलिंगच्या मार्फत ज्यावेळेस इतर पॅरेंट्स माझ्याकडे येत असतात किंवा अनेक मुलांवर, विद्यार्थ्यांवर ज्यावेळेस आम्ही काम करत असतो त्यावेळेस नक्कीच या गोष्टी आम्हाला जाणून येत असतात, दिसून येत असतात. कारण प्रत्येक पालकाचा हाच एक प्रश्न असतो की आमचे मुलं म्हणजे सध्या आता ज्या काही गोष्टी घडत आहेत, चालू आहेत, ज्यांचे मुलं टीनेजमध्ये आता येत आहेत किंवा जाणार असतील, तर अशा पालकांमध्ये अनेक प्रकारच्या समस्यांमध्ये जे काही मूळ कारण आहे, महत्त्वाचा जो काही प्रश्न असतो तो म्हणजे आमची मुलं ऐकत नाही किंवा सांगितलेल्या गोष्टी त्यांना समजूनसुद्धा समजत नाही, तर अशा का होतात? तर हा खूप मोठा एक दुविधा निर्माण करणारा प्रश्न त्यांच्यामध्ये असतो. परंतु या सगळ्या हाताळताना ज्यावेळेस एक पालक म्हणून आपण या सगळ्या गोष्टी सामोरे जात असतो तेव्हा कुठेतरी ह्या गोष्टी आपल्याला निदर्शनास आल्या पाहिजे की आपलं सगळ्यात पहिला म्हणजे बघा ना, ज्यावेळेस मुलांसाठी ह्या गोष्टी आम्ही करून घेत असतो त्यावेळेस पालकवर्ग मात्र खूप एक्सायटेड असतो आणि या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांसाठी ते मुलांकडून फॉलो करून घेण्यासाठी मात्र रेडी असतात, तयार असतात. परंतु काही गोष्टी जर त्यांच्या स्वतःसाठी येत असतील, काही ॲक्टिव्हिटीज असतील किंवा काही गोष्टी त्यांना जर सांगायच्या असेल की तुम्हालासुद्धा ह्या गोष्टी काही लागू करायच्या असेल तर त्यावेळेस मात्र फार गणित वेगळं असतं. ते काही असं आहे की ज्या वेळेस आपलं मूल एखाद्या गोष्टीसाठी जर आपल्याला समजवता येत नसेल किंवा आपल्याला जाणून घेता येत नसेल की या गोष्टी आपण कशा हाताळाव्यात, सगळ्यात महत्त्वाचं येतं तो म्हणजे ज्यावेळेस एखादा वेळेस आपलं मूल खूप भावनिक असेल, म्हणजे बघा मुलांचा म्हणजे भावना म्हटलं ना, हा एक आपल्या सायकोलॉजिकल जर विचार केला ना तर आपले इमोशन्स हे आपल्या खूप जवळचं संबंध असतो, त्यावरच या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. मग तुमचं मूड असेल किंवा तुमचं येणारा जो काही टाईम असेल तोसुद्धा पूर्ण दिवसभराचा, तर तोसुद्धा ह्या गोष्टींवरच डिपेंड असेल. जर तुमचा भावना, तुमच्या येणारे विचार किंवा तुम्ही त्याला कशा पद्धतीने रिप्लाय करत आहात, प्रतिसाद देत आहात, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण बिहेवियरवरसुद्धा लागू होत असतात. आणि अशा वेळेस ह्यासुद्धा गोष्टी मुलांवरसुद्धा ह्या गोष्टी त्यामुळे अप्लाय होत असतात. जसं आपल्या सराउंडिंगमध्ये वातावरण असेल, समजा एखाद्या घरामध्ये जर खूप चिडचिड किंवा खूप संतापदायक किंवा असे बरेच पालक असे असतात की मुलांनी फक्त आमचंच ऐकावं आणि आम्ही जे सांगू तेच मुलांनी करावं, असा खूप अट्टहास असतो. कारण बऱ्याच वेळेस असं जाणून येत असतं की बरेच पालक म्हणजे सांगतात की याला काहीच कळत नाही, आम्ही सांगतो तर त्याला ऐकून घ्यायचंच नसतं, हे माझंच बरोबर आहे. परंतु त्यामागे त्याची भावना आधी जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे की ह्या गोष्टी अशा का होत आहेत. कारण आपण दिवसभर एक पालक म्हणून बाहेर असतो, आपलं जे काही दिवसभराचा राबराब ज्या काही गोष्टी आपण करत असतो आणि घरी आल्यानंतर आपल्याला अपेक्षा असते की कुठेतरी सगळं शांततेने या सगळ्या गोष्टी चालू राहाव्यात किंवा आपल्याला आवडेल अशा गोष्टी आपल्या घरामध्ये व्हाव्यात. परंतु काही गोष्टी विपरीत जर झाल्या तर नक्कीच या गोष्टी कुठेतरी आपल्या घरातलं एन्व्हायरमेंट चेंज होण्यासाठी मात्र भाग पडत असतं आणि अशा वेळेस या गोष्टींचा प्रभाव आपल्या मुलांवर सुद्धा बिंबत असतो. जर एखाद्या वेळेस तुमचं मूल तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असेल ना, तर त्याला कुठेतरी एक गुड लिसनर म्हणून ऐकण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला त्या गोष्टी पुढे जाऊन हे होतील. कारण आपलं काय होतं म्हणजे बघा, आपण समजा एखादी गोष्ट जर तुम्ही कधी कदाचित मासा बघितला असेल, बरोबर? जर माशाला आपण पाण्यामध्ये पोहताना बघत असतो, कारण तो त्यामध्ये तो खूप म्हणजे विशारद असतो, तो कशाही प्रकारे पाण्यामध्ये पोचू शकतो, त्याची ताकद तिथं बळकट असते. पक्षी हा उडत असतो आकाशात, बरोबर? तर कितीही उंच भरारी घेण्यासाठीच तो तयार झालेला असतो. मुद्दा काय, ह्या ज्या त्या वर्गातल्या म्हणजे कॅटेगरीमध्ये या ज्या ज्या गोष्टी येत असतात याला जर आपण विपरीत करण्याचा प्रयत्न केला, आता समजा माशाला जर जमिनीवर धावायला सांगितलं, पक्षाला जर पाण्यात पोहायला सांगितलं तर ह्या गोष्टी बॅलन्स होतील का? नाही होणार. तसंच काही गोष्टी आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे ॲक्सेप्ट करणं. आपलं मूल जसं आहे ना तसं त्याला ॲक्सेप्ट करायला घ्या. मग त्याच्यातले काही चांगले गुण असतील किंवा मग त्याच्यातला थोडासा जो काही त्याचा स्वभाव असेल, लाजाळूपणा असेल किंवा त्याच्यामध्ये कमी बोलण्याचं, बरेच मुलं असे असतात ना खूप लाजाळू असतात आणि कमी बोलत असतात. आणि अशा वेळेस आपल्याला खूप म्हणजे चार लोकांमध्ये आपण डायरेक्टली त्यांच्यासमोर बोलतो की याला बोलताच येत नाही किंवा हा असाच आहे, याला चार लोकांमध्ये काही दोन गोष्टीसुद्धा सांगता येणार नाही किंवा याचा कॉन्फिडन्स नाही आहे. म्हणजे अशा ह्या गोष्टी काय होतात त्यावेळेस त्या मुलांमध्ये त्या बिंबत जात असतात आणि पुढे जाऊन त्याच गोष्टी आपल्या मुलांमध्ये अप्लाय व्हायला लागतात. कारण आपल्या जोपर्यंत आपलं सबकॉन्शियस माइंडपर्यंत एखादी अफर्मेशन पूर्ण स्टोरेज होत नाही किंवा ती ज्यावेळेस होऊन जाते तर नक्कीच त्या आपल्या बिहेवियरमध्ये किंवा आपल्या शरीराच्या पॅटर्नमधून ते आपल्याला जाणवायला लागत असते. जसं जसं आपलं शरीरमध्ये बदल होत असतात तसं तसं आपल्या ब्रेनच्या पॅटर्नमध्ये, आपल्या न्यूरॉन्समध्ये सुद्धा चेंज व्हायला लागतात आणि तसंच आपलं इमोशन्सवर आपलं काम होत असतं. जसं आपल्या मुलांमध्ये या गोष्टी जसं मी जसं सांगितलं की जर तुम्हाला एखादी गोष्ट नाही आवडली तर अर्थात तुम्हाला राग येतो. तो काय म्हणजे सांगण्याचा मुद्दा काय की तुम्ही त्यावेळेस रिॲक्ट झालात, कुठेतरी रिॲक्ट झालात म्हणजे तुमचं इमोशन्स तिथं ते रागीटमध्ये कन्वर्ट झालं, तुम्हाला एन्झायटी तिथं वाढायला लागली. म्हणजे काय झालं, एक थॉट आणि त्यावर होणारी ही जी काही प्रक्रिया आहे आणि त्यानुसार तुमचं शरीर कसं प्रतिसाद देत आहे, तर ह्या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात आलं असेल तर कुठलीही गोष्ट घडण्यासाठी एकच गोष्ट किंवा लगेच होणारा तो जो काही कालावधी असतो तोच कारणीभूत नसतो, त्याला खूप काही वेळ गेलेला असतो आणि त्याचं जे काही प्रक्रिया आहे पॅटर्न तयार होण्याची तर तिथून ही सुरुवात झालेली असते. तुम्ही ह्या रूट स्कॉटला जाऊन नक्कीच विचार केला पाहिजे आणि त्यामध्ये आपण स्वतः आधी थोडं चेंज होण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे पालक म्हणून तरी. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्याला ह्याच गोष्टी जमत नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपल्याला करायच्या नसतात, फक्त आपल्याला एक्सपेक्टेशन असतात, मुलांकडनं अपेक्षा असतात की ह्या मुलीने किंवा ह्या ह्या मुलाने असं करावं, आम्ही सांगू त्याच गोष्टी त्यांच्यामध्ये डेव्हलप व्हाव्यात. परंतु त्यांनाही कुठेतरी एक स्वतंत्र मर्यादा असते, स्वतंत्र विचार असते, तर त्या प्रकारे त्यांना स्वच्छंदपणे उघडू द्या, स्वच्छंदपणे त्यांना पाहू द्या, त्यांची ताकद त्यांना स्वतः आजमावू द्या. आपलं काय होतं माहिती आहे का, पण बऱ्याचदा असे ना बऱ्याच पालक नेहमीच म्हणजे आमच्याकडे सुद्धा ह्या गोष्टी कंप्लेंट असतात बरं का, म्हणतात की आम्ही याला सगळं पुरवतो, त्याचा सांगण्या अगोदर, तिच्या सांगण्या अगोदर आम्ही त्यांना पुरवत असतो. तिला कपडे नसतील तर आम्ही त्याचा आधी तिचा बर्थडे असेल तेव्हा गिफ्ट देऊ किंवा त्याचं काही असेल तेव्हा आम्ही त्याला हे आणून देऊ. कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही, परंतु आम्हाला एकच अपेक्षा असते की यांनी चांगलं राहावं.
तर हेच कुठेतरी आपल्याला चुकीचं काहीतरी आपण तिथं एक म्हणतो ना, तार जॉईन करून देत असतो. तर ह्याच गोष्टी आपल्याला थांबवायच्या. जोपर्यंत मुलांना काही गोष्टीची गरज नाही आहे, म्हणजे हे फक्त उदाहरण झालं, हे ज्या काही गरजेच्या गोष्टी हे आपण कर्तव्य म्हणून आपण करतच असतो आणि ते देणं गरजेचंच आहे. परंतु काही गोष्टी अशा असतात की जोपर्यंत मुलाला त्याची खरंच जाणीव होत नाही ही मला गरज आहे, तोपर्यंत ह्या गोष्टी त्याला अजिबात प्रोव्हाइड करू नका. त्याला त्याची क्षमता, त्याची जाणीव नक्कीच होऊ द्या, तरच या गोष्टी. कारण जसं जसं मूल डेव्हलप होतं तसं तसं या समजदारी म्हणतो ना आपण, सर्जनशीलता असेल किंवा त्याच्यामध्ये जी समजूतदारपणा असेल यासुद्धा डेव्हलप व्हायला लागतात. आपल्याला असं वाटतं की मुलांना काही गोष्टी कळत नसतील, पण ज्यावेळेस तुम्ही रागवता, ज्यावेळेस तुम्ही बोलतात, तर नक्कीच त्यावेळेस मुलांमध्ये सुद्धा कुठेतरी त्या इमोशनला त्यांचा टचअप होत असतो आणि त्याचं इमोशन तिथं कुठेतरी ब्रेक होतात. आणि त्याच वेळेस हा जो काही प्रवास सुरू होतो मुलं आणि पालक याच्यामध्ये दुरावा होण्याचा, हा तिथून सुरू होत असतो. कारण आपण त्यांच्या भावनांपर्यंत जाण्याचा प्रयत्नच करत नाही, त्यांचा भावनांपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्नच करत नाही. आपण प्रयत्न करतो फक्त त्याला किंवा त्याला सुधरवण्याचा, परंतु त्याच्या ज्या काही बिहेवियर आहे, त्याचा जो काही इमोशन्स आहे त्याला मात्र आपण ऑब्झर्व करतच नाही. ह्या गोष्टी का होत आहेत, याला कसली नीड आहे, त्यावेळेस आपण जर काही गोष्टी समजून घेतल्या तर त्यावर जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं पॅरेंटिंग अजून सक्सेसफुल होऊ शकतं. फक्त छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात, आपल्याला त्या चेंज करता आल्या पाहिजे. psychology मध्ये काही म्हणजे इमोशन्सचे किंवा भावनांचे अशा काही टप्पे सांगितले गेले आहेत. जर आपण आपल्या इमोशन्सवर जर विचार केला ना तर 4-5 गोष्टी अशा आहेत की त्यामध्ये जास्त करून 3 ते 4 गोष्टी ह्या निगेटिव्हमध्येच येतात. आपल्यामध्ये ज्या ज्या भावना तयार होतात ना, आता आपण जर आनंद ही भावना जर आपल्यामध्ये जर आली तर त्याला फक्त आपण आनंदी म्हणू शकतो, सुखी म्हणू शकतो किंवा समाधानी म्हणू शकतो. परंतु त्याच्या विपरीत जर बघायला गेलं तर निगेटिव्हिटीमध्ये फार काही असे शब्द तयार होतात. मग आपला राग असेल, द्वेष असेल, चिडचिड असेल, निगेटिव्हिटी असेल किंवा एखाद्याचं बदल आपल्यामध्ये खूप क्रूर भावना आपल्यामध्ये निर्माण होत असते. मग ह्या काय झाला निगेटिव्हिटीचा पॅटर्न. मग आपल्यामध्ये जास्त करून कुठल्या गोष्टी आपण कॅच करत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे आणि कुठल्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी जर आपल्याला समजल्या तर नक्कीच आपल्या पॅरेंटिंगमध्ये ह्या गोष्टी आपण नक्कीच अप्लाय करू शकतो. जास्तीत जास्त आपल्याला पॉझिटिव्ह पॅटर्न तयार कसा करता येईल, जर तुम्ही आणि बऱ्याचदा होतं की मुलांना आपण लगेच टॅग लावतो किंवा त्यांना लगेच आयडेंटिटी देऊ, ड ढगाचा, गधड्या, म्हणजे अशा अनेक काही गोष्टी आपण त्यांना दूषणं देऊन मोकळे होत असतो आणि त्याच त्याच गोष्टी त्यांच्यावर बिंबत जात असतात आणि तसेच तसेच ते प्रतिक्रिया मात्र करत असतात. मुलं हळवं होण्याचं कारणसुद्धा इथून सुरुवात होत असते, कारण आपण लहानपणापासून ह्याच गोष्टी त्याला सतत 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 बोलत असतो, याला काहीच कळत नाही, हा असाच आळशी आहे, असाच लेझी आहे किंवा हाच मंद मंद हा सुद्धा शब्द वापरतो, भोळासुद्धा वापरतो. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आपण तिथं अप्लाय करत असतो आणि मग मूल तसंच घडत जात असतं. परंतु त्याच्या इमोशन्सलासुद्धा कुठेतरी वाट करून देणं गरजेचं आहे. तर हा असा का आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मग तिथं आपल्याला कुठेतरी पॉझिटिव्ह गोष्टी आणणं गरजेचं आहे. म्हणजे कसं की माझं बाळ, माझं मूल युनिक आहे, त्याच्यासारखं असं कोणीच नाही, तर खूप स्ट्रॉंग आहे, त्याची एकाग्रता किंवा त्याची ऐकण्याची क्षमता किंवा ग्रास्पिंग पॉवर खूप स्ट्रॉंग आहे. आपण जर हे त्याला कधी जाणून दिलं म्हणजे आपलं काय होतं, ह्या गोष्टी फक्त आपण मनन करत असतो आणि मग नंतर मग त्या गोष्टी बोलतच नाही, असं पण होतात बरं का. आपल्याला वाटतं आपलं मूल खरंच खूप, म्हणजे प्रत्येक आईला, प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपलं बाळ खूप छान आहे, गोंडस आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी ह्या बाहेर दिसायला लागतात त्या आपल्याला आवडत नाही, त्या त्यावेळेस मात्र आपण ज्या बोलत असतो ना ते एकदम स्पष्टपणे बोलत असतो. मग कधी कधी तर शिव्यासुद्धा निघत असतात पालकांच्या रागाच्या भरात. तर ह्यासुद्धा गोष्टी होत असतात. तर ह्याच गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. कुठेतरी आपल्याला एक स्वतःमध्ये एक Control करणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेसच सगळ्या गोष्टी तुमच्या अगदी अशा मोकळ्या सुटू शकतात. म्हणजे तुम्हाला म्हणजे अशा वेळेस काय होतं की ज्या ज्या गोष्टींचा आपल्याकडनं उलगडा होत नाही किंवा ज्या ज्या गोष्टींचा प्रॉब्लेम आपल्याकडनं सॉल्व्ह होत नाही त्या त्यावेळेस आपण काय सायकोलॉजिस्टचा किंवा एखाद्या काउन्सिलरचा मदत घेत असतो. नक्कीच या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. जर तुमच्यामध्ये किंवा तुमच्या मुलांमध्ये या गोष्टी जाणून येत असतील आणि आपल्याकडनं या सॉल्व्ह होत नसतील तर नक्कीच काउन्सिलरची मदत घेणं गरजेचं आहे. बघा, आपल्या आजूबाजूला सराउंडिंगमध्ये ना असे काही लोकं ना खूप छान असतात, म्हणजे तो खूप एक म्हणतो ना सेंटर ऑफ अट्रॅक्शन त्या लोकांमध्ये असतं, त्याच्याकडे सगळेजण त्याच्याशी चांगलं मिळतं जुळतं राहतात, सगळं जमवून घेतात आणि मन मिळवपणा जो म्हणतो ना तर त्या व्यक्तीमध्ये असतो. म्हणजे त्याच्याशी नातं अगदी घट्ट असेल किंवा मग मनाच्या काही गोष्टी त्या व्यक्तीकडे आपण व्यक्त होत असतं, कदाचित तुम्हीसुद्धा त्यामध्ये असाल. मग अशा वेळेस काय होतं की आपलं मूल आपल्याकडे का नाही अट्रॅक्ट होत सांगायला, तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ह्या गोष्टी आपल्यामध्ये सुद्धा आल्या पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांशी कनेक्ट होतात, त्यांच्या भावनांशी कनेक्ट होतात, त्यावेळेस हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ते सांगत असतात किंवा सांगू शकतात. सांगण्याचे खूप चान्सेस जास्त आहेत. आणि ज्या गोष्टी नाही होत असतील तर त्यावेळेस तुम्ही अशा लोकांचा तुम्ही सहभाग घ्या किंवा त्यांची मदत घ्या, तर नक्की तुमचा यातनं तुमचा हा बराचसा प्रॉब्लेम सॉल्वसुद्धा होऊ शकतो. तर नक्कीच आजपासून ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, परंतु नक्कीच करायला घ्या. तर नक्कीच तुमचा ह्या पॅरेंटिंगला अजून नवीन कलाटणी देण्यासाठी नक्कीच या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. म्हणून काय करणं गरजेचं आहे की नेहमीच आपण जो काही निगेटिव्ह टॅग लावत असतो, निगेटिव्ह गोष्टी आपण सतत बोलत असतो, तर तसंच आपलं प्रोग्रामिंग आपलं स्वतःचं तर होतच आहे, परंतु आपल्या मुलांचंसुद्धा करत असतो. तर तेच आज कुठेतरी थांबवायचं आहे आणि पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये पॉझिटिव्ह ह्या गोष्टी लागू करत जाणं गरजेचं आहे. तर नक्कीच आपल्या या हलक्या फुलक्या वातावरणामध्ये नक्कीच या गोष्टी लागू होऊ शकतात, कारण ह्या गोष्टी सजगतेने सहज करता येणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या ज्या गोष्टी आपण नैसर्गिकपणे निसर्ग निर्मित ज्या ज्या वेळेस करतो ना, त्या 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 गोष्टी खूप अचानकपणे चांगल्या होत असतात. आणि आपला बराच अट्टहास असतो, असं नाही असंच झालं पाहिजे, हा अट्टहास सोडून द्या, जे आहे तसंच स्वीकारा आणि त्यालाच अजून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमचं पॅरेंटिंग अजून चांगलं होऊ शकतो. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला जराही युजफुल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ हवा असेल, काही मदत हवी असेल तर नक्की तुम्ही आमच्याशी सुद्धा संपर्क करू शकतात. मग तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.